शासनाने चालकांच्या विरोधात एक नवीन कायदा काढला आहे. अपघातस्थळी जर त्या अपघात झालेल्या व्यक्तीला सोडून गेल्यास त्या ड्रायव्हरला सात लाख रुपये दंड व दहा वर्षे जेल. हा कायदा चालकांसाठी घातक असून त्या परिवाराचं पुन्हा काय होणार याचा विचार सरकारने केला का? ज्या वेळेस अपघात झाल्यास चालक जर त्या ठिकाणी थांबला तर त्या ठिकाणची संपूर्ण पब्लिक त्या चालकाला मारहाण करून पूर्ण त्याला मरस्तोर मारती. त्या पब्लिकचं विचार सरकारने का केला नाही हा आमचा सरकारला प्रश्न आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, आजपर्यंत चालका चालकासोबत फक्त आणि फक्त अन्याय झालेला आहे. चालकाच्या सोबत सरकार आतापर्यंत कुठलीही सुविधा दिलेली नाही. या सरकारचा आम्ही तीव्र असा निषेध व्यक्त करतो. बस.
सर्वप्रथम सर्वसामान्य कुटुंबातील ड्रायव्हर यांच्या विरोधात या फालतू कायदा केलेल्या सरकारच्या सर्वप्रथम मी चालक मालक संघटनेच्या वतीनं जाहीर निषेध करतो. ड्रायव्हर हा सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्ती असून त्याचा उदरनिर्वाह या ड्रायव्हरकीच्या कामाच्या माध्यमातून तो सर्व कुटुंब पोसत असतो. एकदम सहा ते सात हजार रुपये महिना पगार कमवून हा आपला कुटुंबाचा गाडा चालवत असतो. आणि ह्या सरकारनं या ड्रायव्हरच्या हातून जर ॲक्सिडेंट झाला तर समोरच्या व्यक्तीला सात लाख रुपये दंड आणि त्याला दहा वर्षाची शिक्षा सजा असा हा कायदा केलेला आहे. तर हा सात ते आठ हजार रुपये महिन्याला पगार कमवून त्या समोरच्या व्यक्तीला हा पैसे कुठून देणार? चोरी करून आणून द्यायची का? हा मला सरकारला प्रश्न आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की जे धनदांडगे लोक आहेत त्या लोकांना हा सरकार कुठलाच कायदा करत नाही, त्यांना एकदम मोकळं सोडतं. यांनी बँका लुटल्या, कुठला भ्रष्टाचार केला, कुठलं काही जरी केलं तर या लोकांना काहीच नाही. आणि सर्वसामान्य कुटुंबातला हा ड्रायव्हर आपला पाच सहा लोकसंख्या असलेला कुटुंब चालवतो सहा ते सात हजार रुपये पगारीमध्ये.
मग हा सरकारला हे कळत नाही का? यांनी एवढे सात आठ लाख रुपये कुठं आणून द्यायचे या लोकांना? चोरी करायची का? स्वतःचं पोट भरायचा आम्हाला प्रश्न आहे. आमचं ज्या दिवशी गाडी चालत त्या दिवशी या ड्रायव्हरचं घर चालतं, यांच्या लेकरा बाळाला घरच्या कुटुंबाला खायला मिळतं. मग यांनी पैसे कुठून आणून द्यायचे? तर हा कायदा या सरकारने त्वरित बंद करावा, अन्यथा पुढच्या काळामध्ये सरकारला आम्ही मताच्या रूपातून यांची जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. आमचाही कायदा त्वरित बंद करून ड्रायव्हर लोकांना या कायद्याच्या कचाट्यातून मुक्त करावी ही एवढीच मी अपेक्षा सरकारकडे करतो आणि पुन्हा एकदा या सरकारचा जाहीर निषेध करतो.
जय संघर्ष वाहन चालक मालक संघटना अहमदपूर तालुका. आम्हाला जगू द्या आणि जगा. मला एक म्हणायचे की आमच्याकडे जर दहा लाख रुपये राहत होते तर आम्हाला तीन हजार रुपये दोन हजार रुपयाची ड्युटी करायची गरज नव्हती. साहेब, आम्ही कसं जगायचं? आज आमची जर परिस्थिती दहा हजार रुपये द्यायची असती तर आम्ही क- आमच्या जे मडे पडते जिकडं तिकडंच आमची माती होती. आम्ही रात्रंदिवस मेहनत करतो रोडवर. आम्ही एक भारताचा एक हिस्सा आहे. जसं मिलिटरी, पोलीस कर्मचारी काम करतात, शेतीत शेतकरी काम करतात, तसं भारत चालवण्यासाठी आम्ही ड्रायव्हर युनियन काम करते. भारताचा चलन आहे. आम्ही आम्ही बी मेन घटक आहेत आणि आमच्यावर जर असा अन्याय करत असला तर आम्ही बिलकुल खपून घेणार नाही. आम्ही गाडी चालणार नाही. आम्ही आज गाड्या सोडून आम्ही आमच्या घरी जात आहे. अहो, आमच्या लेकर बाळ कसं जगायचे? सरकारने आमचा कधी विचार नाही केला, ना घरकुल दिले ना कोणती आमच्यावर कोणतीच आमची जबाबदारी पार पडली नाही. आमच्या कुठल्या योजनेत नाही तरी बी आम्ही पोट भरून खातोय. तरी आम्हाला तुम्ही एवढा मोठा आम्हाला आज तुम्ही धोक्यात घालायचं काम करताय. मग आम्ही गाडी चा काय म्हणून चालवायची? आमचे लेकरं काय म्हणून चालवायचे? आम्हाला आम्ही जर दहा वर्ष जर जेलमध्ये जा गेलो तर आमचे लेकरं बाळ आणि बायका कसे जगायच्या ह्याचा बी तुम्ही विचार करा साहेब. आमची जर तुम्हाला जर ही कायदा लागू करायचा असलं तर प्रत्येक ड्रायव्हर जे लायसन धारक आहेत त्यांना वीस हजार रुपये तनखा तुम्ही महिन्याला चालू करा. तुमचा बी कायदा असेल तर आम्ही कसं जगायचं? हा तर बा- साहेब, आम्हाला एवढं म्हणायचे हे आमच्या हा आम्हाला तुम्ही कायद्याने वीस हजार रुपये लायसन धारकाला पगार चालू करा. आम्ही कसं जगताय आमच्या आमच्या जीवाला माहित आहे. आम्ही दोन रुपये कमीतो आणि आमचे घरदार चालतो. एक दिवस जर आमची गाडी भाड्याला थांबली तर काय खाऊ आमचं असं आमचा जीव होत आहे. कधी कधी तुम्ही भारत देशात सरकारने विचार केलाय काय ड्रायव्हरचा? अहो, चौकून आमची लूटमारी आहे, रोडवर लूटमारी आहे, अ, प्रत्येक कारभारात लूटमारी आहे. कशासाठी तुम्ही आमच्या मागे लागलेत? आम्ही सुखासुखी खात आहेत तरी आम्ही.
तुम्हाला दहा दहा लाख रुपये भरायचं कसे, कुठून द्यायचे? तशी जर आमची आज परिस्थिती राहत होती तर आम्हाला नोकऱ्या करायची गरज नव्हती. तर आज आम्ही या गोष्टीसाठी आम्ही ठप्प राहणार आहे, गाड्या चालवणार नाही. जय संघर्ष गुरु.
ड्रायव्हर ग्रुप अहमदपूर संघटना, नितीन गडकरी साहेबाला माझी विनंती आहे, तुम्ही शिक्षकाला ट्रेनिंग देता, पोलीस कर्मचाऱ्याला ट्रेनिंग देता, तलाठी कर्मचाऱ्याला ट्रेनिंग देता, तहसीलदार साहेबाला ट्रेनिंग देता. तुम्ही जे ड्रायव्हर आहेत, आतापर्यंत जे ड्रायव्हर बनले आहेत, तुम्ही ट्रेनिंग करून द्या आणि तुमच्या कायद्यामध्ये काय ते तरतूद तुम्ही करा, हे माझं म्हणणं आहे. डी एड आहेत, बी एड आहेत, मिलिटरी आहे, सगळ्याला तुम्ही ट्रेनिंग देता. ड्रायव्हरला तुम्ही ट्रेनिंग द्या. महामंडळ आहेत, एस टी कर्मचारी, त्यांना तुम्ही ट्रेनिंग देता. सर्वाला तुम्ही ट्रेनिंग द्या आणि मार्गदर्शन चांगलं करा.
गव्हर्नमेंट जॉब वाल्याला बंद करा, बंद करा. काला कानून बंद करो. ड्रायव्हर एकता, ड्रायव्हर एकता, ड्रायव्हर एकता.
नवीन ड्रायव्हरसाठी जे केंद्र सरकारनं ड्रायव्हरसाठी जे चालकासाठी जे नवीन कायदा काढलेला आहे किंवा सात लाख रुपये दंड आणि दहा वर्षाची सजा, हे कायदा लागू करण्यापेक्षा त्याने एक जरी केला का- कायदा लागू केला असता किंवा पब्लिकला की ड्रायव्हरला जर कोण मारहाण केली असली ना त्याला दहा वर्षाची सजा केली असती तर ड्रायव्हर ऍक्सिडेंट झाला जागेवरून गेलाच नसता. ड्रायव्हरनं आणि दहा हजार पगार त्याला आणि त्यानं हे करायचं, जीव मुठीत धरून एवढ्या गाड्या चालवत असताना रोडवर जाणून बुजून त्याच्या सुद्धा जीवाला धोका आहे ना. हे करणं म्हणजे ते कोणता ड्रायव्हर जाणून बुजून करत नाही. यांच्याकडे नोकर चावकर असल्यामुळे एसीत बसून हे कायदा तयार करा. जर त्याने जर हे त- कायदा जर माघार नाही घेतला, रद्द नाही केला तर हे असाच रस्ता रोको चालू राहील. कोणता ड्रायव्हर कामावर जाणार नाही आणि कोणतीच गाडी चालणार नाही. एवढं केंद्र सरकारने हे करावं आणि ड्रायव्हरला काही होणार नाही याची उलट ड्रायव्हरला सुरक्षा द्यायला पाहिजे त्यांनी. हे करण्यापेक्षा कायदे त्यांनी एसीत बसून तयार कर, ज्या रोडवर चालतेत त्यावेळेस कळतेत की ज्यावेळेस पिऊन जरी माणूस रोडवर आला त्यांना वाचवताना त्याचे स्वतःच्या गाड्या बऱ्याच वेळेस रोडच्या खाली गेलेल्या आहेत. एवढं करून सुद्धा ड्रायव्हर मुठीत चालून त्याच्या बायकोला भरोसा नसतो की ते घरी येईल का नाही येईल, ते बाई चिंता आहे. त्याच्यासाठी दहा वर्षाचा कायदा म्हणल्यावर ड्रायव्हरची बायको घरी राहणार का? ड्रायव्हर सोबत अगोदरच लग्न होणार आणि ड्रायव्हर सोबत लग्न कोण करणार आहे दहा वर्षाची सजा त्याला म्हणल्यावर? त्याच्यापेक्षा लोक शेतीत नोकर राहणं परवडते लोकाला. तर असं एवढं बोलून त्यानं कलम माघार नाही घेतली तर भारतभर पूर्ण गाड्या बंद राहतील आणि कोणता ड्रायव्हर कामावर जाणार नाही. एवढं सरकारने दखल घ्यावी, आमची मान्य मागणी करावी, आम्ही माघार घेऊ.
एक वेळ दिल्लीपासून मुंबईपर्यंत स्वतः गाडी चालवता नाव तेव्हा त्यांना कळेल की म्हणजे रोडवर काय असतंय आणि काय नाही. हे नाही जाते जहाजानं विमानानं.
त्यांना काय माहित होणार आहे की ड्रायव्हर कसं गाडी चालवते आणि काय करते ती. त्यांनी स्वतः चालवावं एक वेळेस गाडी, मग त्यांना कळतं की तेव्हा ही कायदा कसा आहे आणि काय नाही.
पोटाला उपाशी राहून ड्रायव्हर रात्र दिवस गाडी चालवते, तुम्हाला माल वाटप करत आहे, तर तुम्ही ड्रायव्हरची शर्ता करून घ्या.
हा.
दहा लाख कुठून जुर्माना आणि दहा वर्ष सजा. आमचे लेकरं बाळा कुठं सोडाव? तुम्ही आमचे लेकरं बाळा जर जगत असले तर आम्ही गाड्या चालू शकतो. असं जर आमचं असलं तर नवीन करून घ्या. काळा कानून कानून बंद करा आहे. हा, पुन्हा नाही.
चांगली घ्या फोटो पेपर.
ड्रायव्हर एकता, ड्रायव्हर एकता, ड्रायव्हर एकता, काळा कायदा.
चांगली घ्या फोटो पेपर.